शिक्षक रोहित पवार यांचा स्पर्धा परीक्षांमध्ये विक्रम, सलग सातव्यांदा अधिकारी होऊनही प्राथमिक शाळेत रममान. सध्या सरकारी अगर खाजगी नोकरी मिळवताना युवकांना घाम फुटतो. अनेकांची तर नोकरीच्या मागे धावता धावता वयाच्या मर्यादा संपून गेल्या आहेत. पण मनामध्ये प्रचंड ध्येय असेल आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर सरकारी नोकरीसाठी आपण धावण्याऐवजी नोकऱ्यांनाच आपल्या पाठीमागे धावायला लावण्याचा विक्रम इनाम म्हाळुंगे येथील मराठी विद्यामंदिरचे शिक्षक रोहित विनायक पवार यांनी केला आहे. MPSC सलग 7 वेळा अधिकारी पदावर निवड होऊनही प्राथमिक शाळेत रममान होऊन विद्यार्थी घडवणाऱ्या या ध्येयवेड्या प्राथमिक शिक्षकाचा नोकरीचा प्रवास सर्वांनाच एक प्रेरणादायी ठरणार आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील रोहित पवार यांचे शिक्षण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत झाले आहे. शेतकरी असणाऱ्या आईवडिलांची रोहितने शिक्षक बनावे अशी तीव्र इच्छा होती. आईवडिलांच्या इच्छेखातर रोहितने गणित विषयातून MSc, इंग्रजी साहित्य विषयातून MA व नंतर B.Ed केलं. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्याच्या इनाम म्हाळुंगे येथे परीक्षेच्या माध्यमातून जूनमध्ये पदवीधर अध्यापक म्हणून निवड झाली. स्पर्धा परीक्षा दिलेल्या रोहित पवार याचे एकामागोमाग एक असे निकाल येत गेले. यातून आरोग्य विभाग अमरावती, पदवीधर शिक्षक कोल्हापूर, भंडारपाल जलसंपदा विभाग नागपूर, आरोग्यसेवक भंडारा, राज्य उत्पादन शुल्क विभाग यवतमाळ, कारागृह शिक्षक अशा 6 जागी निवड झाली. काल लागलेल्या MPSCच्या निकालामध्ये पुन्हा एकदा सातव्यांदा सहाय्यक महसूल अधिकारी म्हणून निवड झाल्याने त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. सलग 7 वेळा यशाला गवसणी घालूनही प्राथमिक शाळेत रममाण राहणारा रोहितसारखा एखादाच हिरा असू शकतो. या उज्ज्वल व विक्रमी यशाबद्दल गटशिक्षण अधिकारी विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, इब्राहिमपूर केंद्राचे केंद्रप्रमुख आनंद भादवणकर, केंद्रातील सर्व शिक्षकांनी अभिनंदन केलं. यावेळी रोहित पवार बोलताना म्हणाले, 6 वेळा सरकारी नोकरी सोडून दिल्याने त्या जागी अन्य उमेदवारांची निवड झाली, त्यामुळे त्यांच्या आयुष्याचे कल्याण झाले. यातच माझं समाधान आहे. माझं ध्येय अजूनही खूप मोठं आहे, ते मी माझ्या आत्मविश्वासाच्या जोरावर साध्य करणारच आहे, असा ठाम विश्वास यावेळी व्यक्त केला. युवकांनी अपयशाला संधी समजून कठोर परिश्रम केल्यास यश नक्कीच भेटतं. यासाठी मन, मेंदू आणि मनगटाचा योग्य वापर करण्याचा सल्लाही रोहित पवार यांनी दिला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.